डहाणू तालुक्यातील रानशेत पाटीलपाडा येथे तल्हा कुळ परिवाराकडून दरवर्षी दिवाळीच्या आधी दिवाळ बारस या दिवशी कुलदेवतेची पारंपरिक पूजा साजरी केली जाते. या वर्षीही नेहमीप्रमाणे श्रद्धा आणि भक्तिभावाने ही पूजा पार पडली. या पूजेमध्ये नव्या धान्याचे नैवेद्य दाखवून मनोभावे देवांची पूजा केली जाते. यामध्ये भात, काकडी, चवळी, चवले, चिराट, तुदी अशा पावसाळ्यात उगवणाऱ्या पाण्यात रुजलेल्या रानभाज्यांचा समावेश असतो. या सर्व वस्तू कुलदेवतेस अर्पण करून नवसाने व श्रद्धेने पूजा केली जाते. तल्हा कुळातील हिरवा, हिमाय, नारायण, झोडिंग, एक शिऱ्या, तीन शिऱ्या, पाच शिऱ्या, कान शिऱ्या अशा अनेक कुलदेवतांची पूजा यावेळी करण्यात आली. पूजेच्या दिवशी आदिवासी परंपरेतील पारंपरिक वाद्य तारपा वाजवण्यात आले. या वाद्याच्या गजरात देवाचा उदय उदय केला जातो. पूजेदरम्यान अनेक श्रद्धाळूंवर देवांचा अंगार येतो आणि त्यांच्या शरीरावर खुणा काढल्या जातात. या खुणा आदिवासी समाजाच्या पारंपरिक श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. अशा प्रकारे तला कुळासह अनेक आदिवासी कुटुंबे दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपल्या कुलदेवतांची पूजा करून दिवाळीचे स्वागत मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने करतात. ही परंपरा आजही तितक्या श्रद्धेने जपली जात आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu, Ranshet.
याची याची बाहेर पडतो.
याची याची बाहेर.
कितना देतीस ना?
त्या सुलतान
इकडं
चावला रे.
चावला.
चावला रे.
चावला.
ए दादा, धाबला असेल ना, धावले एखादा होती मग.
चादर होई पण हे पाठवून.
त्याच्यावर त्याचे ॲप्लिकेशन भरायचं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.